चला आता सुरुवात करूयात सेकंड पार्टची. व्हिडिओ पूर्ण बघा.
हे बघा पार्किंग, ही बघू शकता पार्किंग, खूप साऱ्या गाड्या आहेत.
आम्ही कॉलेज टाईमपासून इकडूनच जायचो. तर हा तो सेकंड रस्ता आहे जो आपला पार्किंगमधून जातो.
घरांचे घोडे, हे घोड्यांचे घर, हे बघा किती खूप सारे घोडे आहेत. हे घोड्यांचे घर. हा बघा ब्लॅक ब्लॅक घोडा. मिनी ट्रेन तर भेटलीच नाही आम्हाला.
हा सेकंड रस्ता जंगलामधून जातो आणि चालायला खूप भारी वाटतं.
हे बघा आला James Bond zero zero seven. ही बघा मिनी मिनी ट्रेनची पटरी आणि हे दोन घोडे. हा बघा साईडच देत नाही. हे बघा जंगलातून रस्ता, लय छान रस्ता आहे. आता आम्ही चाललो चालत चालत डोंगर पार चढून आलोय. आता पटरीवर आहोत. पुढे आता स्टेशन आहे आपल्या. हे बघा welcome to Matheran. इथून ये, पटरीच्या खालून जाऊ. हा बघा मेन स्टेशन
हा बघा ह्या साईडला जो आहे ना तो फर्स्ट रस्ता आहे, तो येतो आपण तिकडून. हे दोन्ही रस्ते येऊन इथेच मिळतात अमन लॉज स्टेशनजवळ.
अमन लॉज स्टेशन आहे. ॲक्च्युली माझे मित्र रस्ता विसरलेले, मी त्यांना बरोबर घेऊन आलो. बरोबर ना? खूप भारी वाटतं माथेरानला. अजून माकड बाकी आहेत, घोडे तर बघितले, माकड बघूयात कुठे भेटले तर. त्यांचं नाव घेतलं आणि माकड आले बघा. हे बघा आपले माकड आणि ते माझ्या संगचे दोन माकड. इथं ट्रेनचे वेट करतायत, ट्रेनसाठी वेट करतायत सगळे. लय भारी वाटतो म्हणजे पावसाळी आलो ना का एकदम हिरवं हिरवं फुल पाऊस पडतो, क्लायमेट लय भारी वाटतो. कधी या तुम्ही व्हिजिट करा माथेरानला, जे आले नसतील त्यांनी पण या, खूप भारी वाटेल तुम्हाला बाहेर आल्यासारखं. हे बघू शकता आता जे माथेरानला आलं ना का एकदम रिलॅक्स होऊन जातो माणूस. तरी पाऊस नाही आहे, पाऊस असताना तर अजून मजा आली असती. अजून वरती आहे, हाऊस पण होते, फिरायला पण होतो, चालून चालून थकतो पण माणूस. फक्त एवढं आहे का व्ह्यू बघत बघत असं वाटत नाही का थकलोय आपण, खूप थकून गेलोय आपण खूप असं.
हे बघा, आता स्टेशनपासून चाललो आहे मी पुढे. अजून पंधराच मिनटं आहे चालत जायला, तेव्हा आपण पोचू माथेरानवर. मग दाखवेल तुम्हाला व्ह्यू, तुम्ही पण बघा, एन्जॉय करा. हे बघा व्ह्यू.
मस्त जंगल आहे ना, पक्ष्यांचे मस्त आवाज येत आहे, ते ऐकून मस्त जंगलाची वाईब येते.
कमेंटमध्ये सांगा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला. व्ह्यू पण भारी आहे, एकदम हिरवे हिरवे झाडं. हे बघा मित्रांनो, एक पाणी बॉटल घेतली आहे. मोस्ट ऑफ the वीस रुपयाला भेटते, पण इथे माथेरानला तीस रुपयाला भेटते. तर तीस रुपये सांगितलं तर तुम्ही घेणं कॅन्सल नका करू, आता त्यांची मेहनत आहे.
किती भारी वाटतंय बघा, हे समोरचा नजारा बघा, मस्त वाटतंय एकदम शांत. माझा मित्र व्ह्यू दाखवेल तुम्हाला.
बघू शकता आपण इकडून आलेलो आहे.
तो पोरगा बघा कसा हाय करतोय की बाय करतोय, पण भारी वाटलं बघून. हा बघा नॅचरल व्ह्यू, मस्त पहाड डोंगर, खाली एक दरी, हे हिरवे झाडं. पावसाळी तर ह्याच्यापेक्षा पण भारी वाटतं, वॉटरफॉल पण दिसतील. आम्ही तिघे चाललोय तर असं वाटतं घोडे चालले आहेत, खाट खाट आवाज येतोय पायांचा घोड्यासारखा. आणि हा आमचा पुढचा टांगा. तिघं आहोत तर काही वाटत नाही एवढं चालायला. किती भारी वाटतं आम्ही तिघे जण. कमेंट करून नक्की सांगा तुम्ही.
मिनी ट्रेनची मिनी ट्रॅक. आणि आता पुढे माथेरान स्टेशन आहे. हा बघा बॅलन्सिंग. पुढे माथेरान स्टेशन आहे, तिथे आपली मिनी ट्रेन पण असणार. चला बघूयात, असेल तर बरं होईल. अख्खा रस्ता शोधला पण ती भेटली नाही,
थकलोय खूप.
फार दमलो. चला माझ्या मित्राला घाई झाले माथेरानचा गार्डन बघायची. एवढा भारी गार्डन आहे ना, म्हणजे दरीत दरी दिसते. खूप खूप चांगला व्ह्यू येतो.
माझा लुक कसा वाटतोय भावांनो, रावडी वाटतोय का?
ट्रेन येते वाटतंय, ज्या ट्रेनची वाट बघत होतो तीच ट्रेन येते वाटतंय. आवाज येतोय तिचा. ट्रेन असेल तर बरा वाटेल. चला बघूयात. आणि ती बघा ट्रेन आली आहे माथेरानची. माथेरानची राणी आली आहे, मिनी ट्रेन. आणि मी पटरीच्या मध्ये पटरीच्या मध्ये. हे बघा ट्रेन, हे बघा माथेरानची परी, माथेरानची राणी आपली.
ही ट्रेन बघा किती सुंदर दिसते. आणि ही ट्रेन तर माथेरानची शान आहे. या ट्रेनला ट्रॅव्हल करण्यासाठी लोक येतात, सगळ्यांना आवडतं या ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करायला. छोटी आहे आणि खूप भारी दिसते. पॅसेंजर पण बसले आहेत, लोक मस्त एन्जॉय करतायत. जंगलामधून अशी ट्रेन जाते आणि एवढी भारी वाईब येते ना, मस्त गार हवा, एकदम भारी नजारा वाटतो. आणि ट्रेन पण खूप सुंदर आहे. बघा तुम्ही पण कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगा.
बाय.
ज्या ट्रेनला शोधत होतो अख्खा रस्ता ती इथे भेटली आहे माथेरानच्या स्टेशनच्या जवळ. चला आता पुढे माथेरान स्टेशन आहे, बघूयात जरा. खूप छान गार्डन आहे पुढे. भाई थांबलो मी चालून चालून. बस समोर आता दोन मिनिटावर माथेरान स्टेशन आहे.
तू रेस मैदान भेटला माथेरानचा?
हे बघू शकता माथेरानची सुरुवात झाली स्टेशनची. आता पुढे हे शॉप आहेत वरती. अर्धा तास चालत आलो ट्रॅकवरून, खूप दमलो आता. आता फायनली पोहोचतोय आम्ही, फायनली पोहोचतोय. एक प्रकारे ट्रॅकिंग झाली आपली इथे.
चालत चालत जायलाच मजा येते, एक वेगळाच फील येतो आपल्याला चालत गेल्यावर.
हे बघा रूम्स वगैरे आहेत वरती राहण्यासाठी, हॉटेल आहेत, खाण्यासाठी हॉटेल वगैरे आहेत,
ऑलरेडी तिथं एक
सगळं आहे सुविधा वरती. आणि तो बघा आपला माथेरान स्टेशनचं नाव दिलं आहे पुढे दिलं आहे बघा, I love Matheran.
हा आपला डेस्टिनेशन पॉईंट आहे. एवढ्या खालून आलोय आपण इथे वरती. बघा किती भारी वाटतंय.
माथेरान पोहोचलो आता आपल्या डेस्टिनेशनवर. हे बघा घोडे, हे बघा घोडे माथेरानचे, दमले बिचारे वर येऊन येऊन. हा माथेरान रेल्वे स्टेशन. हे बघा Matheran station, I love Matheran. Finally पोहोचलो आम्ही डेस्टिनेशनवर. फायनली पोहोचलो आता आम्ही माथेरान स्टेशनला. दमलो आम्ही पण.
घाम फुटलाय चांगला, आलोय चालत एवढ्या वरती. इथून थोडं सरळ जायचं आणि तिकडे थोडं पुढे गेलं ना की राईटला टर्न घेतला ना का मग आपला तो गार्डनचा रस्ता येतो.
हा स्टेशन माथेरान, हा माथेरान स्टेशन.
इथे कुठेतरी पॉईंट आहे.
पॉईंट आहेत पण लांब आहेत. हे बघा सुंदर असं माथेरान स्टेशन. मुले पाठीमागे क्रिकेट खेळतात, यांची मजा आहे, मस्त डोंगरावर क्रिकेट खेळायला भेटतोय. आता आम्ही वरती आलोय माथेरानवर. हे बघू शकता मार्केट, मस्तपैकी ट्रॅकिंग करून येतात सगळेजण. हा मार्केट आहे इथं बघू शकता. इथे पुढे आता एक गार्डन आहे मस्त. दमले दोघं जण.
हे बघा आपलं माथेरानचं मार्केट आता स्टार्ट आहे. आणि हे बघा खेळण्यासाठी भरपूर काही आहे इथं, मुलांना खेळण्यासाठी पण आहे इथे. ट्रेन वगैरे आहेत, लेडीजसाठी पण घेण्यासाठी वस्तू भरपूर आहेत. हे मेन्स वेअर वगैरे, हॉटेल, खाण्यासाठी पण बरंच काही आहे.
ॲक्च्युली कमी नाही आहे कशाची, सगळं काही आहे.
हे घोडे इथे, इथून सवारी जाते खाली. आता जेवढं आम्ही चालत आलोय ना, एवढं थकलोय ना, असं वाटतं घोड्यावर जावा बसून. आता खूप थकल्यासारखं वाटतं. अर्धा तास तर आलोय ट्रॅकिंग करून. मार्केट खूप मोठं आहे. पुढे आता एक इको पॉईंट आहे, मंकी पॉईंट आहे, सनसेट पॉईंट आहे, बरेच पॉईंट आहेत वरती पुढे जाण्यासाठी, बट थोडे डिस्टन्स आहेत, त्यामुळे तेवढे तुम्ही काही कवर करू शकणार नाही.
ॲक्च्युली इव्हिनिंग झाली आहे ना, त्यामुळे.
मस्त वस्तू आहेत घेण्यासाठी.
चांगलं वाटतं मार्केट बघितलं की असं वाटतं कुठेतरी बाहेर आलो आहे आपण. एकदम फुल रिलॅक्स फील असतो आपला.
चला तिकडे पुढे एक गार्डन आहे मस्त, दाखवतो तुम्हाला. दमलेले लोक घोड्यावर घेऊन चालत खाली. बारीक पोरं तर खूप थकतात.
शेवपुरी खायची बाईला, कसं उभं आहे बघा.
हा आमचा घोडा.
शेवपुरी बघून यांना भूक लागली आहे, बघा कसे बसलेत खाण्यासाठी.
काका कितीला आहे भेळ? चाळीस. चाळीस.
शेवपुरी पण चाळीसच रुपये आहे.
शेवपुरी घेतले. एवढा टायमानंतर शेवपुरी खातोय, दमलोय खूप, पण टेस्ट लय भारी. आंबे टाकलेत त्यात. भाई इथं काही पण घ्याल खाल तर सुट्टे पैसे ठेवा, सुट्टे पैसे भेटत नाही मुश्किल आहे. आणि नेटवर्क नसतो तर जीपे होत नाही. कधी पण याल तर सुट्टे पैसे ठेवा सांगे, काम येतील आपल्या. नेटवर्क पण नसतो इथे. हे बघा, तुम्हाला कोणाला ड्रॉइंग काढायची असेल ना स्वतःची, हे बघा इथे ड्रॉइंग काढून देतात. हे बघू शकता गेम झोन बारीक मुलांसाठी.
मी नाही आहे.
एकदम टॉपला गार्डन आहे, खूप मस्त आणि मोठा गार्डन आहे. व्ह्यू दाखवतो चला.
फायनली जो गार्डन बोललेलो ना वरती आहे टॉपला, तर त्या गार्डनमध्ये चाललो आहे आता आपण, तिथेच हवं आता. आता एंट्री होईल आपल्या आतमध्ये. तुम्ही पण बघा गार्डन आणि कसा वाटतो सांगा. एवढं वरती गार्डन आहे, खूपच भारी आहे.
जी लॉर्ड गार्डन सर, हा गार्डन आहे, खूप सुंदर गार्डन आहे. इथून व्ह्यू खूप छान दिसतो. या पॉईंटला मित्रांनो माधवजी पॉईंट बोलतात. संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेत पण वाटत नाही इव्हिनिंग झाली आहे. एकसारखा क्लायमेट आहे. हे गार्डन आहे, एवढं वरती गार्डन असेल विचार पण नाही करू शकत. हा माधवजी पॉईंट, हा बघा व्ह्यू गार्डनचा. मला असं वाटतं जिथून सुरुवात केली खालून तो सगळा पॉईंट मला असं वाटतं वरून दिसेल. हा गार्डन
पब्लिक पण आहे खूप सारी आणि मस्त एन्जॉय करतात सगळे. आणि ही बघा ही दरी, एकदम टॉप लेवलला जो गार्डन आहे ना आपला, तिथून ही दरी दिसतीये खाली. हे बघा डोंगर, खाली सगळी झाडी आहेत हिरवी. पावसाळी तर याच्यावर खूप पाणी असतं, म्हणजे वॉटरफॉल असतात, तिथून दिसतात चांगले, छान वाटतं जरा. असं वाटलं तिथे एकदा आवाज दिला ना तर तीन टाईम ऐकायला येतो, अशी फील येते तिथं.
हे बघा मुलांसाठी गेम झोन आहेत, वरती खेळण्यासाठी मुलांसाठी जागा आहे, त्यांची तर मजाच आहे. एवढ्या वरती पण त्यांना खेळायला भेटते. बघा खूप मोठं गार्डन आहे वरती छोट्या छोट्या मुलांसाठी, पब्लिक पण भरपूर आहे.
एवढी मजा येते ना, आता संध्याकाळ झाली तरी समजून येत नाही की एवढा टाईम कसा निघून जातो.
बारीक नाही ना म्हणून, नाही तर मग काय बसलास तू. हे बघा मित्रांनो, टोटली बारा पॉईंट आहेत.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, बघा कोणते कोणते पॉईंट आहेत.
पनोरमा पॉईंट आहे, इको पॉईंट आहे, हनीमून पॉईंट आहे, Lucia sunset point, Alexa point, little point, Chowk point, म्हणजे बारा पॉईंट आहेत फिरण्यासाठी इथे. तुम्ही बघू शकता इथून सुरुवात होते. गार्डनच्या थोडं पुढं आले की इथून सगळे पॉईंटसाठी रस्ता सुरू होतो. ईसरनाथ शॉपिंग सेंटर आहे तिकडे. आणि प्रत्येक पॉईंटला जाण्यासाठी घोड्याने नाही तर मग चालत जावं लागतो.
घोडा घेऊन जाल तर पाचशे रुपये घेतात.
आणि चालत जाल तर आपल्यावर आहे, खूप टाईम जातो. चला मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी.
एन्जॉय केला आम्ही खूप तिघांनी.
खूप थकलो आहे आता, वाटलं नव्हतं आम्हाला. घरून असंच निघालेलो प्लॅन करून, आणि आता फुल हाऊस झाले, फार ट्रॅकिंग झाले आमची, चालत चालत आलो आहे. अर्धा पाऊण तास तर चालत आलो आहे, ट्रॅकिंग झाले, कंबर दुखते, पाय दुखते. अजून आता तेवढं चालत जाणार आणि नंतर मग आम्ही गाडीने जाणार, अर्धा तास लागणार जाण्यामध्ये. मग तुम्हाला व्लॉग बघून कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटूया आता पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला धन्यवाद.
धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.